तरसाळी गावाचे उपसरपंच लखनभाऊ पवार यांची भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीसपदी निवड. बागलाण तालुक्यातील तरसाळी गावाचे उपसरपंच माननीय श्री लखनभाऊ पवार यांचा नुकताच राज्य सरकारकडून ग्रामरत्न पुरस्कार देऊन गौरव झाला होता. त्या यशानंतर आता त्यांची निवड भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीसपदी करण्यात आली आहे. मालेगाव इथं झालेल्या जाहीर कार्यक्रमात बागलाणचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते लखनभाऊ पवार यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यांच्या या निवडीमुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत असून भावी वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला आमदार दिलीप बोरसे, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेशजी कछवे, माजी जिल्हाध्यक्ष दादा चव्हाण, तालुका अध्यक्ष शरद भांबरे, माजी नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पाकळे, भाजपा सटाणा शहर अध्यक्ष काका सोनवणे, सरपंच परिषदेचे तालुकाध्यक्ष संदीप पवार, सरपंच भरत पवार, योगेश सूर्यवंशी, सुनील जाधव, प्रमोद भांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच माननीय श्री संतोष जाधव मित्रपरिवार तरसाळी तसेच नाशिक जिल्हाध्यक्ष DSP news live पत्रकार व पूर्ण टीमतर्फेही लखनभाऊ पवार यांना मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. DSP news live, Nashik जिल्हा प्रतिनिधी संतोष जाधव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.